राष्ट्रवादीचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील हे 14 एप्रिल रोजी राहुरी तालुक्यातील कनगर इथे प्रचार सभेसाठी आले होते. यावेळी जयंत पाटील यांनी सरकारवरती कडाडून टीका केली आहे. दरम्यान संग्राम जगताप यांना प्रचंड मतांनी विजयी करा असं आवाहन देखील त्यांनी जनतेला केलं. दलित, मुस्लिम, धनगर आणि मराठा समाजासह सर्वच समाज मोदींच्या खोट्या आश्वासनाला कंटाळून भाजपच्या विरोधात जातोय. नितीन गडकरी हे देखील पराभवाच्या छायेमध्ये असल्याचं समजतंय, असं प्रतिपादन राष्ट्रवादीचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांनी 14 एप्रिल रोजी राहुरी तालुक्यातील कणगर इथे आयोजित प्रचार सभेच्या प्रसंगी केलंय. राहुरी तालुक्यामधील कणगर इथे राष्ट्रवादीचे लोकसभा उमेदवार संग्राम जगताप यांच्या प्रचार सभेमध्ये पाटील बोलत होते. यावेळी व्यासपीठावरती आमदार जितेंद्र आव्हाड, जिल्हाध्यक्ष राजेंद्र फळके, विनायक देशमुख, नगराध्यक्ष प्राजक्त तनपुरे, रोहिदास कर्डिले, सुरेश वाबळे, डॉक्टर उषा तनपुरे, बाबासाहेब भिटे, अजित कदम, मनीषा होळ, बाळासाहेब लटके, नंदा गाडे, ॲडव्होकेट शारदा लगड, प्रमिला कोळसे, सुयोग नालकर आदी उपस्थित होते. यावेळी जयंत पाटील पुढे म्हणाले की मोदींनी सामान्य जनतेला फसवले. इतिहासामधील उच्चांकी बेरोजगारी झाली आहे. उरी, पठाणकोट, पुलवामा असे मोठे हल्ले देशावरती झालेत. कोणीही नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा दिला नाहीये. उलट सैनिकांच्या नावानं मतांचा जोगवा मागतायत. निवडणुकीनंतर एनडीएमधील काही घटक पक्ष शरद पवार युपीएमध्ये आणतील. पंतप्रधान पद जाईल या भीतीनं मोदी राष्ट्रवादी आणि पवार यांच्यावरती टीका करतायत. युपीए सरकार आलं तर शेतकऱ्यांना पवार यांच्या व्याख्येतील सरसकट कर्जमाफी दिली जाईल. जर 4 महिन्यानंतर राज्यामध्ये काँग्रेस राष्ट्रवादीची सत्ता येईल, निळवंडे कालव्याची कामं पूर्ण करू. स्वर्गीय शिवाजी गाडे यांनी सुजय विखे यांना उमेदवारी देऊ नका असं सांगितलं होतं. तरुण तडफदार उमेदवार संग्राम जगताप यांना प्रचंड मतांनी विजयी करा असं आवाहन यावेळी जयंत पाटील यांनी केलंय. यावेळी आमदार आव्हाड म्हणाले की मोदी यांच्या सभेनंतर फिरणाऱ्या 3 क्लिपमुळे नगरकरांना शर्मेनं मान खाली घालावी लागली आहे. सुजय विखे आगाऊ आहेत. नोटाबंदी सर्वात मोठा घोटाळा आहे. शेतकरी आत्महत्या 5 वर्षामध्ये काय केलं यावरती मोदी बोलत नाहीत. त्यांनी हिंदू मुस्लिम द्वेष वाढवलाय. देशाच्या सैनिकांवरती आम्हाला अभिमान आहे, परंतु पुलवामा घटनेमध्ये 350 किलो RDX कुठून आलं याचं उत्तर ते देत नाहीत. मोदींचा पराभव केला नाही तर हिटलरशाही पुन्हा जन्माला येईल असं आव्हाड म्हणालेत. यावेळी दादासाहेब पवार, अजित कदम, ॲडव्होकेट पंढरीनाथ पवार, तालुकाध्यक्ष मच्छिंद्र सोनवणे आदींनी आपलं मनोगत व्यक्त केलंय. तर संग्राम जगताप यांनी प्रचंड मतांनी विजयी करण्याचं आवाहन जनतेला केलंय.
साहेबांनी सहकाराच्या माध्यमातून उलथापालथ करून टाकली. MIDCच्या माध्यमातून घराघरामध्ये, गावागावामध्ये नोकऱ्या नेल्या. ती तरुण परत मागच्या 5 वर्षामध्ये विचार लागली, पवार साहेबांनी केलं काय, काय योगदान आहे? त्यांना काय माहित की त्याच्या बापाला कामालाच पवार साहेबांनी लावलं होतं. ही मोदींची जादू होती, जादूगर होता मोदी. आणि त्याच्यात धर्म, धर्माचा नवीन संरक्षक, हिंदू हृदय सम्राट म्हणून मोदींना हळूच पुढे केलं जात होतं. मला अभिमान आहे माझ्या स्वतःबद्दल की 2002च्या दंग्यानंतर मोदीला सातत्याने जर कोणी विरोध करत असेल तर त्याचं नाव जितेंद्र आव्हाड हे मी अभिमानाने सांगतो. कारण का त्याच्या मनामध्ये, त्याच्या हृदयामध्ये लपलेला विकृत हैवान हा गोधरामध्ये दिसला होता. पंतप्रधान झालेला माणूस पहिल्या इंटरव्ह्यू मध्ये जेव्हा विचारलं जातं की गोधरामध्ये मेलेल्या मुसलमानांबद्दल तुमचं काय मत आहे, अनेकांच्या डोळ्यात पाणी आलं जेव्हा त्याचं उत्तर आलं तेव्हा तो म्हणाला, कुत्रा पण गाडीखाली आला तर लोकांना वाईट वाटतं ना, माणसामध्ये आणि कुत्र्यामध्ये काही फरक आहे की नाही आहे? हे उत्तर झालं की कुत्रा जरी गाडीखाली आला तरी माणसाला वाईट वाटतं. पण ही सत्याची मगरुरी होती. आपण जे करू तोच कायदा आहे असं ते मानायला तयार झाले होते. आणि म्हणून 2014ची भाषणं आणि त्यांचा राजकीय प्रवास 2019चा त्याचा अभ्यास तुम्ही लोकांनी करायला पाहिजे. माझ्या शेतकरी बांधवांनो, काय सांगितलेलं तुम्हाला? मालाला दुप्पट भाव एक दिन सांगितलं होतं की नव्हतं? कर्ज माफ करीन सांगितलं होतं की नव्हतं? पहिल्याच कॅबिनेटमध्ये करीन सांगितलं होतं की नव्हतं? आता कसं झालं माहितीये का, पूर्वी कसं होतं, बोललं तर लक्षात पण राहायचं नाही आणि आपल्याकडे पुरावे पण नसायचे बोलले. आता सोशल मीडियावर सगळं चालू आहे, हे असं बोलले आणि आता असं बोलतायत. ते जेव्हा विरोधी पक्षात होते तेव्हा सरकारवर टीका करताना सरकारच्या सगळ्या धोरणांवर टीका करायची. मग शेतकऱ्यांच्या धोरणाविषयी असं 1 रुपयाचं कर्ज माफ झालं का हो तुमचं? अरे या शरद पवारांनी 70,000 कोटी रुपयाचं कर्ज माफ केलं ना तुमचं. शेतकऱ्यांसाठी म्हणजे विमानातनं चाललेले शरद पवार हेलिकॉप्टर मधनं आणि अचानक गारा पडायला लागल्या. उस्मानाबादचा प्रदेश होता, हेलिकॉप्टर तिथल्या तिथे उतरवलं आणि गारा पडलेल्या शेतामध्ये जाऊन झालेला जो निसर्गाचा कोप आहे आणि त्यातनं झालेली हानी ह्याच्याबद्दलची सविस्तर माहिती घेऊन शेतकऱ्यांना मदत केलेले शरद पवार आहेत. बली है तो हमारा बजरंग बली है. आज मी आदित्यनाथांना सांगतो, बजरंग बलीचा मी निस्सीम भक्त आहे, पण माझ्या हृदयाशी कवटाळलेला अलीला मी बाजूला करणार नाही, कारण का माझ्या भारताने मला हे शिकवलं आहे.
आमचा धर्म कोणाचाही दुस्वास, कोणाचाही विद्वेष शिकवत नाही. साक्षी महाराज उघडपणाने म्हणतात, मला कटुवांचे वोट नको. गडकरी तर ओपनली बोलतायत कि मैं आधी चड्डी वाला हूं, मुसलमानों सुन लो, वोट देना है तो दो वरना पछताओगे. हा देश तुमच्या बापाचा नाही, हा देश गांधींचा देश आहे, ज्यांनी सर्व धर्मीयांवर प्रेम करायला शिकवलं. हिंमत असेल तर आम्ही गांधींच्या नावाने मतं मागतो, तुम्ही हिंमत असेल तर गोळवलकरांच्या विचारांनी मतं मागा. हे जाहीर आव्हान आजच्या सभेत आम्ही देतो आहोत. ही लोकसभेची निवडणूक ही इतर निवडणुकांपेक्षा खूप वेगळी आहे. तुम्ही पहिल्यांदा हे लक्षात घ्या की एकही भाजपचा नेता हा मुद्द्यांवर बोलत नाहीये, हा विकासावर बोलत नाहीये, हा शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर बोलत नाहीये, हा कष्टकऱ्यांच्या प्रश्नावर बोलत नाहीये, हा स्त्रियांच्या प्रश्नावर बोलत नाहीये, हा फक्त विद्वेषावर बोलतोय. पाकिस्तान काय हा लोकसभेचा विषय होऊ शकतो? पाकिस्तानला धडा शिकवला पाहिजे हे तर आमचं मत आहे. पण नवाजच्या घरात बिर्याणी खायला तुम्ही गेला होतात. हल्ला झाल्यानंतर इम्रान खानला लव्ह लेटर लपून छपून तुम्ही लिहिलं होतं. तुम्ही सांगितलं होतं एक के बदले में सर 10 सर लेके आएंगे. काय झालं त्याचं? हा प्रश्न आम्ही विचारला नको. पुलवामावर बोललं, देशद्रोही आहेत, आमच्या सैनिकांवर बोलतात. होय, पुलवामाच्या सैन्याबद्दल आणि त्यांच्या शौर्याबद्दल आम्हाला अभिमान आहे. बालाकोटमध्ये जे केलं सैन्याने आम्हाला अभिमान आहे. पण पुलवामामध्ये 350 किलो RDX आलं कसं? याचं उत्तर मोदी साहेब तुम्ही देणार की नाही? 78 बस चालल्या होत्या, त्या एका बसवर हल्ला झाला कसा? 8 तारखेला साहेब आयबीचं पत्र आहे, 8 तारखेला आयबीचं पत्र आहे जे माझ्या खिशात आहे. त्या आयबीच्या पत्रामध्ये आयबीनी सांगितलंय, जसं आपण हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर ऑपरेशनच्या आधी निर्जंतुकरण करतो की नाही, सगळं ते हॉस्पिटलची केबिन साफ केली जाते की कुठलंही इन्फेक्शन व्हायला नको, ज्याला सॅनिटायझेशन म्हणतात इंग्रजीमध्ये. तसं आयबीनी कळवलेलं होतं, सगळ्या गुप्तहेर संस्थेने कळवलेलं होतं की पुढच्या 8 दिवसामध्ये एखादा हल्ला होण्याची शक्यता नाकारता येत नाही, सॅनिटाईज करून टाका, परिसर साफ करून टाका, कोणालाही रस्त्यावर उभं राहू देऊ नका, गाड्यांची पार्किंग बंद करा आणि दर 1 किलोमीटरला चेकपॉइंट्स लावा, असा आदेश असताना 6 तास एक SUV एका जागेवर उभी राहते, त्या गाडीमध्ये 350 किलो RDX असतं, आपल्या 78 गाड्या येतात, तो तिथनं नुकतो, बरोबर गाडीला ठोकर मारतो आणि आपले जवान मारले जातात, शहीद होतात. मोदी साहेब, आम्हाला या प्रश्नाचं उत्तर हवं आहे की ही
कालखंडात दिलेली आश्वासनं ही आम्हाला फसवणूक करणारी ठरली. नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनावाल्यांनी आम्हाला फसवलेलं आहे, अशी या देशातल्या सामान्य जनतेची भावना झालेली आहे. शेतीमालाचे दर 1.5 पटीनं वाढवण्याची भूमिका आपण घेतली.
पण आपण ती पूर्ण करू शकला नाही ज्या आश्वासनावर या देशानं तुम्हाला मतं दिली. या देशातल्या सामान्य माणसाच्या मनामनामध्ये आपल्या दारिद्र्याविषयी चिंता होती. स्वित्झर्लंडमधून काळा पैसा आणल्यावर प्रत्येकाला 15 लाख रुपये असेच मिळतील असं तुम्हीच सांगितलेलं होतं. तुमच्या घराघरातल्या पोरांना नोकऱ्या देऊ असं आश्वासन तुम्हीच दिलेलं होतं. आज या सगळ्या आश्वासनांच्या वर पाणी फिरलेलं आहे. या देशामध्ये मागच्या 45 वर्षात सगळ्यात विक्रमी बेकारी ही नरेंद्र मोदींच्या 4.5 वर्षात झाली असं मी नाही म्हणत. या देशाच्या स्टॅटिस्टिक्स डिपार्टमेंटचा NSSO नावाची जी संस्था आहे, जी भारत सरकारच्या मालकीची आहे, ती संस्था सांगते की या देशात सगळ्यात जास्त बेकारी नरेंद्र मोदींच्या काळात वाढली. नोटबंदी झाली, GST आला, या देशातल्या लोकांच्या हाताची कामं कमी झाली, रोजगार कमी झाला, ते तर वेगळंच. पण तुम्ही आश्वासन दिलेलं या देशात दरवर्षी 2 कोटी लोकांना आम्ही नोकऱ्या देऊ, त्या सगळ्या आश्वासनांचा विसर तुम्हा सगळ्यांना पडला आणि म्हणून या देशातली जनता आज भारतीय जनता पक्षाच्या विरोधी चाललेली. विदर्भामध्ये थोडंसं मतदान 11 तारखेला झालं. तुमचे मित्र पाहुणे रावळे तिकडं कोणी नोकरीला गेलं असेल तर फोन करून विचारा. विदर्भातल्या जिथं जिथं मतदान झालं त्या प्रत्येक मतदारसंघात अकोला सोडलं तर कुठल्याही मतदारसंघात भारतीय जनता पक्षाला विजयी होण्याची आज खात्री नाही. खुद्द स्वतः नितीन गडकरी देखील पराभवाच्या छायेत आहेत असं त्यांचेच कार्यकर्ते म्हणायला लागलेले. हे का घडलं तर सगळे समाज यांच्या विरोधी गेले. मगाशी जी उदाहरणं दिली त्या सगळ्या उदाहरणाचा परिणाम हा आहे की या देशातला दलित समाज असेल, अल्पसंख्याक समाज असेल, धनगर समाज असेल, लिंगायत समाज असेल, ही सारी वेगवेगळ्या समाजाला दिलेल्या खोट्या आश्वासनांना कंटाळून लोक आता विरोधात जाऊन यांच्या मतदान करायला लागलेले. आणि म्हणून त्याचा परिणाम जर विदर्भात जिथं भारतीय जनता पक्षाचा मोठा बेस तयार झालेला, तर विदर्भातच भारतीय जनता पक्षाची ही अवस्था असेल तर माझी खात्री आहे की आमची काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस, स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि सर्व मित्र पक्षांची आघाडी 30 पेक्षा जास्त खासदार महाराष्ट्रात निवडून आणल्याशिवाय राहणार नाही.
मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.